चांगदेव महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था उचंदे येथील उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि पदवी प्रदान समारंभ पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुरुषोत्तम वंजारी, IMC committee सदस्य यांनी अध्यक्षस्तरावरून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीकांत अरुण पाटील, मुक्ताईनगर येथील प्रशिक्षणार्थींना आणि रोजगाराविषयी मार्गदर्शन केले. Electrician, fitter, welder, pump operator, mechanic, dress making इत्यादी व्यवसाय प्रशिक्षणातील प्रथम, द्वितीय, तृतीय विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. प्राचार्य MB Tayde, IMC सचिव यांनी प्रशिक्षणार्थींना भावी आयुष्याबद्दल शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केले. या प्रसंगी संस्थेतील उपस्थित अधिकारी कर्मचारी वर्ग प्रल्हाद निळे, SM Gurchal, HD Dhaytadak, KD Nemade, PS Bawaskar, MR Lokhande आदीजण उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी मोलाचं सहकार्य केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्ककरिता जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर, जळगाव.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.